समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माझ्यावर भारतीय जनता पक्षानं अन्याय केला असा खोटा प्रचार सोशल मीडियावर काही लोकांनी सुरू केलाय. हा माझ्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न आहे. असा प्रकार करून त्यांनी माझ्याबद्दल पुतना मावशीचं प्रेम आणू नये असं आवाहन माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी केलंय. वडूज येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, माजी तालुकाध्यक्ष विकल्प शेठ शहा, कार्यकारी नगराध्यक्ष रवींद्र शेठ काळे, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक श्रीकांत बनसोडे, जयवंत पाटील, मानसिंग देशमुख, जनार्दन देशमुख, प्रदीप खुडे उपस्थित होते. डॉक्टर येळगावकर म्हणाले, आपण विद्यार्थी दशेपासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे काम करत होतो. तदनंतर सातारा येथे वास्तव्यास असताना सुरुवातीला जनसंघ भाजपाचं काम सुरू केलं. खटाव तालुक्यातील सुरुवातीला संघर्ष समितीच्या माध्यमातून काम सुरू केलं. त्या काळात काही वेळा विधानसभा निवडणुकीत इतर उमेदवारांचा सक्रिय प्रचार केला. आपण एकोणीसशे नव्याण्णव साली भाजपाच्या तिकिटावर पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली. सातारा येथील घटनेमुळे थोडक्यात पराभव झाला, तो विसरून सतत पाच वर्ष पक्षाच्या माध्यमातून चांगलं काम केल्यानं दोन हजार चार मध्ये मोठ्या मताधिक्यानं निवडून आलो. नंतर मतदारसंघ फुटल्यानंतर दुसऱ्यांदा पराभव झाला. त्यानंतर एका निवडणुकीत तत्कालीन मित्रपक्ष रासपाचे उमेदवार शेखरभाऊ गोरे आणि मागच्या वेळेस अपक्ष उमेदवारास पाठिंबा दिला. आपले पाणी प्रश्नाचं काम पुढे नेण्यासाठी आमदार जयकुमार गोरे यांना समर्थन करत आहोत. मायणी भागात मोठी दहशत असताना आपण केशवराव पाटील संघटना चालवली होती. राजकारणात अनेक पावसाळे पाहिले आहेत. या आता पक्षानं आनंदानं काहीतरी उत्तर घेईन, नाही दिलं तर वाईट वाटणार नाही. माझ्याविषयी सोशल मीडियावर काही लोकांनी खोटा कळवळा आणलाय, त्यामागचा हेतू शुद्ध आहे. खरंच प्रेम असेल तर त्यांनी मेळावा घ्या, नाहीतर निवडणूक झाल्यानंतर पक्षश्रेष्ठींना भेटा. राजकीय हनन करण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही, असा इशारा यावेळी त्यांनी दिलाय.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार जयकुमार भाऊ गोरे यांचा प्रचार अतिशय मनापासून सर्व शक्तीनिशी करतोय. माझ्या कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी किंवा मला डिस्टर्ब करण्यासाठी जाणून बुजून काही प्रयत्न होत आहेत असं माझ्या लक्षात आलं. खरं म्हणजे मी विद्यार्थी दशेपासून या संघटनेशी आणि या पक्षाशी निगडीत आहे. सुरुवातीला विद्यार्थी दशेत मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमार्फत काम करत होतो. त्यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमार्फत मी सहा वर्ष सिनेट मेंबर होतो शिवाजी विद्यापीठाचा. निवड निवडून आलो होतो. म्हणजे आम्ही दहा सदस्य उभे केले होते. शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासात पहिल्यांदा दहाच्या दहा सदस्य हे अभाविपचे निवडून आले होते.
त्यानंतर मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यावेळी पदार्पण केलं त्यावेळी त्यावेळी जनसंघ होता. मी जनसंघाचं काम करत होतो. जनसंघाची जबाबदारी माझ्याकडे होती. मी त्यावेळच्या प्र उमेदवारांच्या प्रचारामध्ये सहभागी झालो. पुन्हा जनसंघ हा विलीन झाला, जनता पक्ष झाला. जनता पक्षामध्ये सुद्धा मी आत्ता मध्ये जे बंटीराजे खर्डेकर वारले ते त्यावेळी युवकचे अध्यक्ष होते जिल्ह्याचे, मी युवकचा सरचिटणीस होतो.
पत्रकार परिषदेत आम्ही नाही पत्रकार परिषदेत त्यांनी येणार नाही.
त्यानंतर जनता पक्षाची छकलं झाली आणि भारतीय जनता पार्टी झाली. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा मी पहिल्यापासून सक्रिय होतो. खटाव तालुक्यात आल्यावर त्यावेळी भारतीय जनता पार्टीचं काम इथं फार कमी होतं आणि म्हणून मी या ठिकाणी खटाव तालुका संघर्ष समिती स्थापन केली. खटाव तालुका संघर्ष समितीच्या वतीनं मी माझं वेगळं अस्तित्व या तालुक्यात निर्माण करायचा प्रयत्न केला. पण मी भारतीय जनता पार्टी सोडलेली नव्हती. मी एक वेगळी संघटना फक्त काढली आणि त्यातनं मी पाणी चळवळीत आलो, वेगवेगळ्या चळवळीत भाग घेतला. त्यावेळी काही उमेदवारांचे मी प्रचारही केले. तर माझी ओळख व्हायला पाहिजे होती आणि हा तालुका तसा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने फार खडतर होता. नंतर नव्याण्णव साली मी उभा राहिलो. त्यावेळी साताऱ्यात एक दुर्घटना घडली. त्या दुर्घटनेमुळं त्यावेळी मी जिल्हा अध्यक्ष होतो आणि मला दुपारी दोन वाजताच पक्षाकडून निरोप आला की सातारला जा, फार मोठी दंगल होण्याची शक्यता आहे. उदयन महाराजांना अटक झालेली होती मतदाना दिवशीच आणि त्यामुळे मी मतदान सोडून सातारला गेलो आणि त्यावेळी माझा चार पाचशे मतानं पराभव झाला. पण मी नंतर कामाला लागलो आणि दोन हजार चार ते नऊ आपण पाहिलं आहे, आपणही खूप सगळे माझ्या माझ्याशी त्यावेळी मदतीत होता, मला खूप सहकार्य केलं आणि मी उच्चांकी मतांनी सत्तेचाळीस हजारपेक्षा जास्त मतांनी मी त्यावेळी विधानसभेत गेलो. दोन हजार नऊला या तालुक्यामध्ये त्यावेळी पक्षाने रासपाला तिकीट जाहीर केलं, ते रासपाला हे दिला आणि मग रासपानी त्यावेळी जे आपले शेखर गोरेंना उमेदवारी दिली आणि मग मी शेखर गोरेंच्या प्रचारामध्ये पक्षाच्या आदेशानुसार त्यावेळी राहिलो. पण पक्षाचा आदेश मानला मी. मला तिकीट दिलं नाही तरी मी बंडखोरी केली नाही, मी नाराज झालो नाही, काम केलं.
मागच्या वेळी थोडंसं वेगळं घडलं, त्याला कारणसुद्धा पक्षातलीच काही नेते मंडळी आहेत, मी आता त्याचा इथे उहापोह करणार नाही. पण त्यावेळी मी पक्ष सोडलेला नव्हता आणि मी अपक्ष उमेदवाराचा प्रचार केला. पण त्यावेळी मी त्या उमेदवाराला त्यांना अट घातली होती की जर शरद पवार, अजित पवार, रामराजे, जयंत पाटील हे जर प्रचाराला आले तर मी तुमच्याबरोबर प्रचारात राहणार नाही, मी निघून जाईन. आणि ते मी शेवटपर्यंत पथ्य पाळलं. त्यामुळे मी काही असं फार वेगळं काम केलं आहे किंवा असं काही नाही. त्यानंतर मी पाहिलं की बाबा या तालुक्याच्या प्रश्नासाठी मी ज्या अनेक वर्ष लढलो, ज्या पद्धतीनं मी माझं जीवन या पाणी प्रश्नासाठी व्यतीत केलं, ते प्रश्न जर एखादा उमेदवार सोडवत असेल, एखादा आमदार सोडवत असेल आणि त्याला पक्षाचं पूर्ण पाठबळ मिळत असेल तर आपण तरी कशाला बाजूला व्हा. आणि म्हणून आम्ही जयकुमार भाऊंशी मैत्री केली, त्यांच्याबरोबर गेली दोन वर्ष मी काम करतोय आणि अतिशय प्रामाणिकपणे आमचं काम चाललेलं आहे, तसं काही नाही. आणि या मतदान प्रक्रियेत आम्ही चांगल्या पद्धतीनं तालुक्याचा दौरा केला. मी माझी भूमिका स्पष्ट केली, कारण जर काहींचं म्हणणं असेल की खटावची अस्मिता लक्षात घ्या, खटावची अस्मिता, तर मी ज्यावेळी खटाव तालुक्याचा उमेदवार होतो, जयाभाऊंची माझीच लढत झाली, मी त्यावेळी या लोकांच्याकडे गेलो होतो, गारग्यांच्याकडे गेलो होतो, रणजित देशमुखकडे गेलो होतो, अनिल देसाईकडे गेलो होतो की बाबा मी खटाव तालुक्याचा उमेदवार आहे. मला आठवतं त्यावेळी भाऊसाहेब गुदगेंनी सुद्धा मला इथं साक्षीदार मी मुद्दाम दोन आणले होते त्यावेळी भाऊसाहेब गुदगेंच्याबरोबर काम करणार, की त्यांनी सुरेंद्रला सांगितलं होतं की तू उभा राहू नकोस, या आमदार हा ज्यावेळी आमदार झाला तेव्हापासून गावात शांत झाली, सगळी खटली बाजूला घेतली, त्यांनी आपल्याला कधी त्रास नाही दिला, नको त्याच्या विरुद्ध उभा राहू, तो ऐकलं नाही त्यांनी. पण या लोकांनी मला मदत त्यावेळी करायला पाहिजे होती. या लोकांनी त्यावेळी मला मदत नाही केली, त्यावेळी त्यांनी सदाशिव पवारांना मदत केली, त्याचाही मी राग कधी मनात ठेवला नाही. त्यानंतरही आमची मैत्री ही राहिली, त्यांच्या अनेक सुखदुःखात मी उभा राहिलो. आपल्यालाही आठवत असेल केशवराव अण्णा दोन वेळा जे बँकेत गेले नंतर शेवटच्या दोन टर्ममध्ये, त्यामध्ये माझा मोठा सहभाग आहे. म्हणजे मी चार चार मतं त्या भागातली पळवून आणून त्यांच्या ताब्यात दिली होती. आणि त्यांनी हे इथल्या मार्केट कमिटीच्या आवारात जाहीर केलं होतं की डॉक्टरांच्यामुळे मी निवडून आलो. एक एक मतांनी त्यावेळी केशवराव निवडून आले, तर आपल्याला आठवत असेल.
केशवराव पाटलांना मी यायच्या आधी मायणी गटामध्ये प्रवेश नव्हता. त्यांना कुणी सभा घेऊन घेऊन.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.